मी अजित पवारांच्या घरी नव्हते गेले. माझ्या काकींचं, काका काकींचं घर आहे आणि आमच्या फॅमिलीचं ओरिजिनल घर आहे ते.
माझ्यासोबत सुप्रिया सुळे आहेत, का-, कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आहे. ताई, तुम्ही आज संपूर्ण बारामतीत फिरतात, पण अचानक तुम्ही अजित पवार यांच्या घरी गेला होतात, काय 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 नेमकं कारण होतं?
अचानक नाही हो, मी अजित पवारांच्या घरी नाही गेले ते. मी अजित पवारांच्या घरी नव्हते गेले. माझ्या काकींचं, काका काकींचं घर आहे आणि आमच्या फॅमिलीचं ओरिजिनल घर आहे ते.
बरं, काय आजची चर्चा होती?
मी माझ्या घरी गेले होते.
कारण, कारण की आज, आज निवडणुकीचा दिवस आहे, काय चर्चा झाली?
चर्चा काही नाही हो, माझं घर आहे.
कारण तुम्ही ताई अनेक वेळा म्हणत असता की ही लढाई पारिवारिक नाही आहे, ही वैचारिक लढाई आहे, त्याचंच हे आज
अहो, जेवढं माझ्या आईनी माझं केलंय तेवढ त्याच्यापेक्षा जास्त माझ्या सगळ्या काकींनी माझं माझं केलंय. माझ्या आज सुमती काकी आल्या होत्या, काकी सुमती काकी मतदानाला आल्या त्या, प्रताप काका आले, आशा काकी आज आल्या आहेत. मला कळलं म्हणून मी सगळ्यांचा आशीर्वाद घेतला.
ताई, खरं तर हेच तुमचं खरं तर एक वे-, एक वेगळा पॉईंट आहे, कारण तुम्ही दरवेळेस म्हणत असता की याचाच विरोधक खरं तर भांडवल करतायत की जरी हा दोन पवार का-, कुटुंबाची लढाई आहे, पण त्याला तुम्ही उत्तर देताय.
नाही हो, असं काहीच नाही. माझ्या काकी आहेत त्या, मी माझ्या काकीला माझ्याच घरी भेटायला गेले.
आज त्या स्वतः देखील मतदानाला आल्या होत्या.
हां, हो हो आल्या होत्या ना. हे आम्ही सगळे जबाबदार लोकशाहीवर विश्वास ठेवणारी लोकं आहोत आणि एक नागरिक म्हणून, म्हणजे हेच तर संस्कार आमच्या काका काकी आई वडिलांनी आमच्यावर केलेले आहेत की एक नागरिकांनी त्याचं मतदान केलंच पाहिजे. तर मला आनंद आहे की काकी मतदानाला आल्या.
ताई, तिथे कोण कोण होतं, काय चर्चा झाली, काय अजून कोणी होतं?
काकी आणि मी. नाही बाबा, काकी एकट्याच होत्या घरी.
आपण बघू शकतो की सुप्रिया सुळे या सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांशी बोलण्यात व्यस्त आहेत आणि त्यांनी एकच जो जाहीर मेसेज दिलेला आहे की मी माझ्या घरी गेले होते, कुठल्या दुसऱ्याच्या घरी गेले नव्हते, अजित पवारांचं नाही ते माझं देखील घर आहे. आणि काकी आज स्वतः म्हणजेच आशाताई पवार या स्वतः मतदानाला आल्या होत्या आणि त्यांचीच भेट घेण्यासाठी पारिवारिक चर्चा या सगळ्या झाल्या होत्या आणि पारिवारिक गोष्टी गप्पा करण्यासाठीच मी त्या ठिकाणी झाली गेले होते. तिथे कुठलाही राजकीय हेतू नव्हता आणि परिवारवाद बाजूला ठेवत अ, खरं तर हा सगळा एक वेगळं उदाहरण सुप्रिया सुळे यांनी आज पुन्हा एकदा, अ, सगळ्यांसमोर ठेवलंय. कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, saam TV news, Baramati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.